उपमुख्यमंत्री अजित पवार आजही बारामती दौऱ्यावर आहेत. 11 वाजता सुपा इथल्या पूजा गार्डनमधल्या मेळाव्याला ते उपस्थिती लावणार आहेत. अजित पवार त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी विविध ठिकाणी हजेरी लावत आहेत. शरद पवार आज इंदापूर दौऱ्यावर आहे. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी 5 वाजता वाघ पॅलेस इथं जाहीर सभा होणार आहे. आप्पासाहेब जगदाळे यांचा पक्षप्रवेश होणार आहे. नागपूरमध्ये आज भाजपची पत्रकार परिषद होणार आहे. नितीन गडकरी पत्रकार परिषद घेणार आहेत आणि यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. सकाळी 11 वाजता नागपूरमध्ये ही पत्रकार परिषद होणार आहे. मुंबईमध्ये आज शिवसेना ठाकरे पक्षाच्या बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये सेना भवनावर मुंबईतील विभागवार या बैठका होणार आहेत. बारामतीमध्ये अजित पवार हे डमी उमेदवार म्हणून अर्ज भरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुनेत्रा पवारांचा अर्ज बाद झाला तर खबरदारी म्हणून पर्यायी उमेदवार अजित पवार अर्ज भरणार आहेत. बारामती लोकसभेसाठी महायुतीकडून विशेष खबरदारी घेतली जाते. 18 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. माढाचे उमेदवार आज अर्ज दाखल करणार आहेत आणि शरद पवार गटामध्ये नुकताच प्रवेश केलेले धैर्यशील मोहिते पाटील आज माढामधून आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यांच्या विरोधात उभे असलेले रणजितसिंह निंबाळकरही आजच अर्ज दाखल करणार आहेत. सोलापुरातले महायुतीचे उमेदवार राम सातपुते आज आपला अर्ज भरणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये ते अर्ज दाखल करणार आहेत. कोल्हापूरमध्ये आज शाहू छत्रपती महाराज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत आणि सकाळीच ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं कळतंय. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी आदित्य ठाकरे, रोहित पवार, अमित देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील. यावेळी ओमराजे निंबाळकर मोठे शक्ती प्रदर्शन करणार आहेत. महायुतीकडून अर्चना पाटील रिंगणामध्ये आहेत. अर्चना पाटील यांनी 4 उमेदवारी अर्ज घेतलेले आहेत. एकीकडे विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला असताना उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला टोला लगावला. प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असावं लागतं. तसंच आघाडीमध्ये जागा वाटप होत असताना कार्यकर्ते आणि नेत्यांची समजूतही पक्षानं काढायची असते, असा टोला त्यांनी काँग्रेसला लगावला. सांगलीमध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना भाजप सदस्यपदाचा राजीनामा पाठवला. जगताप यांनी सांगलीमधून विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलंय. मी 2.5 लाखांच्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी होईन असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी बोलून दाखवला. महायुतीनं उमेदवार जाहीर केलेला नसला तरी नारायण राणेंनी मात्र प्रचार सुरू केलाय. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी असंही राणेंनी आपल्या कार्यकर्त्यांना म्हटलंय. विनायक राऊत यांचं डिपॉझिट जप्त करणार असं आव्हान राणेंनी दिलंय.
भाजपचाच खासदार रत्नागिरीमध्ये निवडून येईल असं म्हणत पुन्हा एकदा नारायण राणेंनी रत्नागिरीमध्ये भाजप उमेदवाराबाबत आग्रह धरला. अजित पवार गट उदय सामंत या जागेसाठी आग्रही असताना राणेंनी मात्र चिन्हावर प्रचाराला आधीच सुरुवात केली आहे. त्यामुळे रत्नागिरी लोकसभा जागेवरून महायुतीमध्ये तिढा वाढतच चाललाय. देशभरात 3.5 लाख सभासद असलेल्या अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस युनियननं अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. भाजपला पराभूत करण्यासाठी देशभरात भाजप विरुद्ध असलेल्या सक्षम उमेदवाराला पाठिंबा देण्यात येणार असल्याचं युनियनच्या प्रमुखांनी म्हटलंय. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेड मविआला पाठिंबा देणारे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संविधानासाठी धोकादायक असल्यानं संविधानाचं मूल्य जपण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी राहणार आहोत, अशी घोषणा संभाजी ब्रिगेडचे प्रदेश महासचिव सौरभ खेडेकर यांनी केली आहे. एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसींनी वैजापूरमध्ये जाहीर सभेत आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा देत असल्याची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे सभेमध्ये महायुतीविरोधात टीका करताना वंचित आघाडीच्या विरोधात ओवेसींनी एकही शब्द काढलेला नाहीये. त्यामुळे आगामी काळात वेगळं काही समीकरण तर जुळणार नाही ना, असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. मुंबई, ठाण्यासह रायगड जिल्ह्यामध्ये आज उष्णतेची लाट येणार आहे. या जिल्ह्यातील तापमान आज 40 अंशांच्या पुढे जाणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे दुपारी 12 ते 3 दरम्यान नागरिकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन सार्वजनिक आरोग्य विभागानं केलंय. उष्णतेच्या लाटेमुळे राज्यात आतापर्यंत 77 जणांवर उपचार सुरू आहेत. यंदा महाराष्ट्रातल्या मान्सूनची स्थिती ही आशादायी असल्याचं भाकीत हवामान विभागानं वर्तवलंय. 8 जूनपर्यंत मान्सून येण्याचं भाकीत वर्तवण्यात आलंय. तर जून ते सप्टेंबर दरम्यान पावसाळा असेल आणि 87% पाऊस पडण्याची शक्यता सांगण्यात आली आहे.
30 सितंबर के दौरान पूरे
रायगड जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं. माणगाव आणि पोलादपूर तालुक्यामध्ये अवकाळी पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. पावसामुळे आंब्याची फळ गळती होण्याची शक्यता आहे. अचानक आलेल्या पावसानं वीटभट्टी मालकाचंही नुकसान झालंय. कर्जतमध्ये जोरदार पाऊस कोसळलाय. सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसानं शेलू रेल्वे स्थानकाजवळचा पत्राशेड उडाला. त्यामुळे ओव्हरहेड वायर तुटली आणि त्याचा परिणाम हा कर्जतकडे येणारी रेल्वे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पावसामुळे अनेक भागातला वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमध्ये मुसळधार अवकाळी पावसानं हजेरी लावली. पावसामुळे काही काळ जनजीवन विस्कळीत झालं. या अवकाळीमुळे आंबा पीक धोक्यात आलंय. बागायतदारांची चिंता वाढली आहे. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील दावडी, निमगाव, चिंचोशी, शेलपिंपळगाव या परिसरामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला कांदा, गहू यासारख्या पिकांना फटका बसणार आहे. मात्र उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसानं काही प्रमाणामध्ये दिलासाही मिळाला आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या कळवणमध्ये मुसळधार अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसानं व्यावसायिकांची चांगलीच तारंबळ उडाली. पावसामुळे उकाड्यापासून हैराण नागरिकांना दिलासा मिळाला. मात्र कांदा आणि डाळिंब पिकांना या पावसाचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. नागपूर शहरामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पाऊस आला. दिवसभराची उष्णता आणि उकाड्यानंतर रात्री 8 वाजल्यानंतर अवकाळी पावसाच्या सरी बरसल्या. गेल्या आठवड्यामध्ये 4 दिवस अवकाळी पावसानं नागपूरमध्ये धुमाकूळ घातला होता. रविवारी पावसानं सुट्टी घेतली होती. त्यानंतर सोमवारी पुन्हा एकदा अवकाळी पाऊस बरसला. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर अमरावतीमध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची जोरदार बॅटिंग झाली. वादळी वारा आणि विजांसह पाऊस बरसला. पावसानं आजवर 35 तालुक्यांमधील 1260 गावांमध्ये नुकसान केले. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई एकविरा देवीचे पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. मंदिराच्या गाभाऱ्याला देशी विदेशी फुलांचा वापर करून आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती आणि यावेळी गडावर देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी लांबच्या लांब रांगा लावल्या होत्या. लोणावळ्यातल्या आई एकविरा देवीचा पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. आज पहाटे मानकऱ्यांच्या हस्ते देवीचा तेलवानाचा कार्यक्रम पार पडला. तेलवान कार्यक्रम म्हणजे देवीच्या लग्नाचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमानंतर एकविरा देवीच्या यात्रेची समाप्ती होते.